हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
M I N U T हा शब्दाचा इंग्लिशमध्ये Minute आणि मायन्यूट असा दोन्ही प्रकारे उच्चार करू शकतात. Minuteचा मराठीत अर्थ तासाचा साठवा भाग, साठ सेकंद, थोडासा अवधी, नेमकी वेळ, क्षण, क्षणभर, निमिष किंवा कार्यवृत्त होत आहे. मायन्यूटचा मराठीत अर्थ खूप लहान, बारीक, सूक्ष्म, तंतोतंत, बारीक सारीक किंवा लहान सहान होत आहे. Minuteचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sixty seconds make a minute. दुसरा वाक्य आहे, Can I talk to you for a minute? तिसरा वाक्य आहे, She received a minute of instructions. चौथा वाक्य आहे, She described the man in minute detail.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.